आणि मसा जोकर मला वाटतं मीडियाने आता पाहिलं की संपूर्ण ग्रामस्थांनी वर हात करून या ठिकाणी माझ्यावरती विश्वास व्यक्त केलेला आहे आणि याच्यामध्ये आता प्रमुख मागण्या ज्या आहेत त्याच्यामध्ये पी आय महाजन पी आय राजेश पी एस आय राजेश पाटील यांना बडतर्फ करून स आरोपी करणं ही एक पहिली मागणी आहे त्याच्यानंतर आता आम्ही चार दिवसापूर्वी मला वाटतं धनंजय मी आम्ही बसलो होतो आणि त्याच्यामध्ये सायबर सेलचे दोन तज्ज्ञ ज्यांची आवश्यकता आहे या सगळ्या बाबीसाठी हे दोन तज्ञ लोकांची एसआयटी मध्ये नियुक्ती व्हावी आणि ती बाब ज्या ठिकाणी मी कानावर घालायचे ते घातली त्यांनी ते ॲक्सेप्ट केलेली आहे बहुतेक सोमवारपर्यंत ती ऑर्डर सुद्धा त्या ठिकाणी येईल कारण याच्यात ये कोणाचे फोन कोणाला झालेले अगोदरचे सुद्धा माझं म्हणणं आहे की सहा तारखेची घटना नऊ तारखेची घटना एवढ्या पुरते मर्यादित न ठेवता मागील दोन महिन्यापासून पहिली जी केस झालेली आहे एक शिंदे नावाचे अधिकारी उचलून नेले होते ना त्यांनी पण फिर्याद दिली होती पाथर्डी पशी पकडलेले होते त्यावेळेस या पासूनचे सीडीआर तपासले पाहिजेत त्यासाठी सायबर सेलचे जे दोन अधिकारी आम्ही त्या ठिकाणी विनंती केलेली शासनाला ते झाले पाहिजेत आणि सर्वात गंभीर घटना इथं मसाजोगला आल्याच्या नंतर या ठिकाणी ही पुढे येते की महाजन हे बीडला आहे अटॅच केलेला तो तिथून येऊन केच पोलीस स्टेशनच्या लॅपटॉपवरती बसतो कसं काय बसतो काय समज स आरोपी म्हणून महाजन आणि पाटील राजेश पाटील या दोघांची या ठिकाणी तात्काळ कारवाई व्हावी फरार आरोपी कृष्णा आंधळे हा तात्काळ अटक होणं गरजेचं आहे कारण हा आंधळे हा फार शातीर आहे आणि आंधळेचे बगल जर एका मोहितेच्या तिथं तीनशे सात करू शकतात उद्याच्याला हे आणि हे आरोपी ज्यावेळेस तारखेला येत आहेत वाल्मिकराडसह बाकीचे सगळे सुदर्शन घोले चाटे हे आरोपी आल्याच्या नंतर एकदम मानेच्या खाली केसापर्यंतचे मोठमोठाले बूट घातलेले अत्यंत चित्र विचित्र दिसणारे लोक इथं कस काय येतात यांचं मनोबल वाढवण्यासाठी येत आहेत म्हणून इथं जे आहे हे कृष्णा आंधळे अटक होणं गरजेचं आहे वाशी पोलीस स्टेशनचे रमेश घुले मला वाटतो रमेश गोले पोलीस कॉन्स्टेबल दिलीप गित्ते गोरख फड आ, दत्ता बिक्कड हेड कॉन्स्टेबल यांचे सीडीआर तपास करून यांना सुद्धा सह आरोपी करावा असे मसाजोकरांची या ठिकाणी मागणी आहे त्याच्यानंतर आरोपींना फरारी फरार, फरार होण्यास मदत करने, डॉक्टर व संभाजी वा, दाम्पत्य पती आणि पत्नी हे दोघही मला वाटतं त्यांच्या मिसेसनी मला वाटतं ऑन रेकॉर्ड पैसे पाठवले हो आणि ह्या सरकारी वकील होत्या बालाजी तांदळे कोरेगाव उर्फ महाराज काहीतरी म्हणतात हस ना संजय केदार याला महाराज म्हणायचं सारण आंधळे आंधळेवाडी यांची चौकशी करून हे पण सह आरोपी मला वाटतं हे पत्र धनंजयला माहिती आहे हे एसआयटीला पत्र मी माझ्या स्वतःच्या सहीनं हे दिलेलं आहे बाबतीतलं रेकॉर्डवरती मी हे पत्र त्या ठिकाणी आहे शासकीय वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी ही मागणी पण रास्त आहे त्याची नियुक्ती अंतिम टप्प्यामध्ये आहे त्याच्यामध्ये काय अडचण आहे किंवा का थांबलेली याच्या बाबतीत सगळ्या ग्रामस्थांच्या पुढं नाही परंतु धनंजयला मी ही बाब सांगितलेली आहे जलद गती न्यायालयात शंभर टक्के होणार आहे हे फास्ट ट्रॅक वरतीच या केसचा आता या केसचा तपास सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आला आहे चार्जशीट दाखल फक्त आता चार्जशीट दाखल करण्यापूर्वी करानी ह्या ज्या आठ मागण्या मांडलेल्या आहेत त्याच्यामध्ये सातवी सदरील घटना घडल्यानंतर संतोष देशमुख यांचे पार्थिव शिवारावरून उचालण्या शिवारून बोरगाव शिवारून शिवारातून उचलल्यानंतर ते शासकीय रुग्णालय केजकडे घेऊन जाण्या अपेक्षित असताना पी एस आय राजेश पाटील यांनी ही गाडी कळमच्या दिशेने वळवली होती तर ती सुद्धा आमच्या ग्रामस्थांनीच पाहिलेली आता इथं कोणीतरी होता हा जे पाठीमागच्या गाडीत होते याची चौकशी कारण मागची गाडी बघितल्यावर त्यांनी गाडी वळवली तर म्हणजे मग संत हा जो पाटील आहे हा क्लिअर कट आरोपी आहे त्यातला आतापर्यंत हा आतमध्ये जायलाच फायदा होता तो गेलेला नाही याची पण चौकशी होणं गरजेचं आहे आणि कारण आता आत्तापर्यंत फोकस जो होतोय जो मेन रोल आहे मेन रोल ह्या आठ नऊ लोकांचा नऊ आरोपी आतापर्यंत संतोष देशमुखांच्या खुनामध्ये तीनशे दोन मध्ये आले एक दहावा जो आहे तो आलेला नाही त्याचा रोल फक्त खंडणी आणि इतर याच्यामध्ये आहे वाल्मिकराडसह बाकीचे नऊ लोक तीनशे दोन मध्ये या ठिकाणी आलेले आहेत आणि माझं मत आहे नितीन बक्कड तर मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय ही ग्रामस्थांची नाही तर माझीच मागणी की नितीन बिक्कड कारण ह्या सगळ्या प्रक्रियेला कारण हा हाच नितीन बिक्कड आहे यांनी धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी बैठक केलेली याच नितीन बिक्कडनी तांबोळी आणि शुक्ला यांना घेऊन जाऊन निवासस्थानी सुद्धा बैठक केलेली आहे शासकीय निवासस्थानी मग हा आरोपी कस का होत नाही आणि परत आरोपी ज्या वेळेस इथून गेले वाशीवरून आरोपी फरार करण्यामध्ये सुद्धा नितीन बिक्कडचा वाटा हा सगळ्यात मोठा आहे म्हणून हे सात आठ आ, या सात आठ पैकी मला वाटतं एक दोन मागण्या ह्या क्लिअर कट झालेल्या आहेत अंतिम म्हणजे उज्ज्वल निकम एक आणि जलद गती न्यायालयाचा तो, तो निर्णय झालेला आहे म्हणजे सहा मागण्या ज्या राहिलेल्या या मागण्या आणि दोन सायबर सेलचे अधिकारी ही सातवी मागणी या सातव्या मागणीमध्ये लवकरात लवकर कारण आता पंचवीस तारीख जवळ आलेली हा सोमवारी जर त्यांची ऑर्डर आली तर मत्सा जोबकरांचा याच्यावरती विश्वास अधिक दृढ होईल विश्वास आहेच गैरविश्वास नाही परंतु या आरोपींच्या बाबतीत काय करावं हे स आरोपी करावेत का तर हे स आरोपी करावेत असे सगळ्या शग्ले ग्राम सगळ्यांची मागणी आहे हे लोक सह आरोपी झाले पाहिजे आणि ही मागणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावरती मी त्या ठिकाणी घालणारे आणि एक रेकॉर्ड धनंजय देशमुख अँड सगळ्या ग्रामस्थांनी या ठिकाणी आहे आणि एक जवळपास तेरा मागण्या जेलमधल्या जेल, जेल प्रशासनाच्या संबंधित या ठिकाणी केलेल्या आहेत आणि ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या अतिशय गंभीर आहे आणि ह्या सी सी टी व्हीमध्ये कैद आहेत या सगळ्याच्या सगळ्या मागण्या तर जेल प्रशासनाकडून सुद्धा याची स्वतंत्र चौकशी व्हावी आणि जे जे कोणी मदत करणारे आहेत यांना आरोपींना हे सगळेच्या सगळे जेल प्रशासनामधले लोक निलंबित झाले पाहिजे व ते इथं राहिले नाही पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची बाब जरी एस पी बदललेले असले तर हेड माणूस बदललाय पण खालची यंत्रणा जी आहे ती माझं मत आहे की हे फक्त केज पुरतच नाही केज पोलीस स्टेशन अंबाजोगाई पोलीस स्टेशन डीवाय एस पीच्या अखत्यारीत येणारे सगळे पोलीस स्टेशन ऍडिशनल एस पी तिरकेनच्या अखत्यारीत येणारे सगळे पोलीस स्टेशन म्हणजे केस यसुफ वडगाव त्याच्यानंतर अंबाजोगाई बारदापूर परळी परळीतले दोन ग्रामीण आणि परळी शहर संभाजीनगर आणि सिरसाळा एवढ्या पोलीस स्टेशन मधलं जे खालचं पोलीस दल आहे हे पोलीस दल शंभर टक्के आका आणि त्यांच्याच सहकार्यानं आतापर्यंत चालत होतं एकटे एस पी बदलून उपयोग होणार नाही हे लोक अजूनही राजरोसपणे बिनदिक्कतपणे आरोपींना मदत कशी होईल अशा पद्धतीचे प्रयत्न सगळ्याच बाबतीत करतायत तुम्ही बघा संतोष दादाच्या तरी बाबतीमध्ये फास्ट ट्रॅक वरती म्हणजे बऱ्या स्पीडली काही घटना घडलेल्या आहेत तो महादेव मुंडे सोळा महिने झाले तर अजून एक केस मला धनंजयनी इथं दाखवली मी त्याचं नाव आणि ते, ते सांगणार नाही पण <coughs> त्या माणसाला तर मारलं तर मारलं त्याच्या घरात त्याच्या बायको समोर उचलून नेलंय मारलं पोलीस स्टेशनला आणलं आणि पोलीस स्टेशन मध्ये जो आरोपी आहे मेन यातला त्या मेन आरोपीने धमकी दिली महाजनच्या समोर इथं थांबायचं नाही निघून जायचं किती खतरनाक आहे आणि मला वाटतं चार दिवसापूर्वी आमचं ह्या गॅसच्या बाबतीत बोलणं झालंय धनंजय माझं माझ आणि खिंडकर आम्ही दोघ तिघच गत बसलेलो होतो तर त्या माणसात तो व्यक्ती आता मी पोलीस स्टेशनला पण जाणार आहे नवीन राजेश पाटील कोण आले वैभव पाटील राजेश पाटील तर कल्याणच करणारा होता हे वैभव पाटील चांगले अधिकारी आहेत त्यांना जाऊन भेटणार आहे की हा जो माणूस आहे कि संतोष आणण्याच्या अगोदरची केस आहे किती एक वर्षाची केस आहे पण ती केस फार भयानक आहे पोलीस स्टेशनला येऊन पोलीस स्टेशन, स्टेशन मध्ये मेन माणूस आलाय आणि त्यांनी त्याला सांगितलं इथं केस दाखल करू नको इथून कुणाच्या समोरून महाजन समोर तिथं इतका भयानक जर महाजन असेल तर हा महाजन आतापर्यंत राहायलाच कसं काय राहायला नाही पाहिजे ती सुद्धा तीनशे सात आणि त्याही पेक्षा गंभीर प्रकारचा गुन्हा आहे तो जर गुन्हा दाखल करायला धनंजय म्हणतोय की ते माणूस येईल जवळच्याच गावचा आहे तो माणूस पुढे आला तर त्याचाही गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हे पाच सहा मागण्या मी अजिबात असं ना मानणार नाही माझा लोककरांना की तुम्ही उपोषणाला बसू नका अन्न त्याग करू नका कारण क्लेशकारक ते उपोषण करतायत परंतु तत्पूर्वीच याच्या बाबतीमध्ये मी शंभर टक्के राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे जाऊन कानावर घालून म्हणजे बहुतेक वेळ प्रसंगी रविवारी मी नागपूरला सुद्धा जाईल म्हणजे उद्या जर ते नागपूरला असतील तर नागपूरला जाईल आणि सोमवारी जर मुंबईला मिळाली वेळ मुंबईला जाऊन या म्हणजे सायबर सेल आणि ह्या सात मागण्या सहाच्या ऐवजी सातवी मागणी एक वाढली ना या सात मागण्यांच्या बाबतीमध्ये मी त्यांच्याशी बोलेल कारण ह्या पेपरमध्ये दिलेला सहा आणि ही सातवी मागणी या बाबतीमध्ये आणि ती आठवी मागणी म्हणजे सायबर सेल या आठच्या आठ मागण्यांच्या बाबतीत तात्काळ कारवाई जर झाली तर माझा अन्न अन्नत्या करण्याची आवश्यकता पडणार नाही आणि मी आता जे म्हणलं अंबाजोगाई हो ऍडिशनल एस पीच्या अंडरचे जेवढे पोलीस स्टेशन आहेत इथे ऑब्जेक्शनेबल ते कुमावत साहेब होते ना त्यांना सुद्धा नाटक का काम काही लोक का करून देत नव्हते त्यांना सुद्धा मिसगाईड करायचे आणि इथं आणताना सुद्धा कुमावत सारखाच अधिकारी ऍडिशनल एस पी म्हणून आंबा जोगायला पाहिजे जर ते पूर्वी डी वाय एस पी होते त्यावेळेस बऱ्यापैकी मला वाटतं या परिसरामध्ये दहशत बसली होती आणि चांगली दहशत त्यांनी बसवली होती तर ती सुद्धा एक विनंती मी मुख्यमंत्र्यांना करणार आहे की ॲडिशनल एस पी म्हणून कुमावत साहेबांना या ठिकाणी आणावं कुमावतच ना, ना।, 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 ना। संतोष कुमावत पंकज कुमावत पंकज कुमार कुमावत साहेबांना ऍडिशनल एस पी म्हणून कारण बीड जिल्ह्याला एकट्या एस पी चांगला येऊन उपयोग नाही एस पी चांगला आहे त्यांनी बिचारत प्रयत्न चांगला करतायत सगळीकडे वाच आहे परंतु अजून सुद्धा तुम्ही बघा ना ती ह्याची जी कोणती नाही पंधरा महिने झालं ते पंधरा संचालक नाही नाही महादेव मुंडेच तर झालंच पण ते राजस्थानी मल्टीस्टेटचे पंधरा सोळा महिने झालं गुन्हा दाखल झालेला आहे एक सुद्धा संचालक अजून अटक नाही मग आता पूल माणसांनी जगायचं कसं मला सांगा पंधरा संचालक बिनदिक्कतपणे आजही महाराष्ट्रात फिरताय आणि तीनशे कोटी रुपयाला बुडलय मला वाटतं केस तालुक्यात सुद्धा एखादी शाखा होते का ते होते ना ही होती त्याच्यामुळं पंधरा पंधरा महिने सोळा सोळा महिने आणि कृष्ण आंधळीची सुद्धा तशीच हिंमत होते ना आतापर्यंत सरेंडर व्हायला पाहिजे पोलिसने का त्याचं घरदार उचलून आणलं नाही बसवायला टॉर्चर करायला पाहिजे ना जसं आमच्या सगळ्या लोकांना संतोष देशमुख हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यांच्या मनाला लागलेली केस आहे हसरा चेहरा आणि एकंदरीत मला वाटतं त्यांनी पूर्ण आयुष्यामध्ये कोणाला सुद्धा त्यांच्या सौभाग्यवतीला सुद्धा तुझ्या आईला सुद्धा शब्द वापरला नस गावात सुद्धा कधी कोणाला वापरला नस इतका सुंदर माणूस तुम्ही आमचा हिरावून घेतला आणि हिरावून घेतल्यामुळे हे सगळ्यांना चटका लागलेला आहे त्याच्यामुळं या लोकांच्या वरती कसल्याही परिस्थितीत ॲक्शन झाली पाहिजे मी तातडीनं उद्या म्हणलं तर उद्या सी एम साहेबांकडे जाईल या बाबतीमध्ये पत्र लिहील आणि धनंजयनी खालची जी पिलावळ आहे जी पिलावळ आजही त्यांना मदत करते असं धनंजयचं मत आहे ती पिलावळ सुद्धा सगळी इथून उचलावी अशा प्रकारची विनंती मी मुख्यमंत्री महोदयांना करतो तुम्ही तुमच्या भूमिकेवरती ठाम आहात ठाम राहा परंतु मी तोपर्यंतच यातल्या काही गोष्टी जवळजवळ जो जो शंभर टक्के गोष्टी जर हे आपण मंजूर केल्या किंवा मुख्यमंत्र्यांनी त्याला सकारात्मकता दाखवली तर पंचवीस तारखेपासून तुम्ही बसू नका कारण अन्न त्याग हे क्लेशकारक हे आहे फार क्लेशकारक होतं ते सोपी गोष्ट नाही अनेक लोक कारण गावच बसणारे आख त्यात काही लोकांचे शुगर आहे बीपी आहे अनेक वय झाल्याच्या नंतर परिणाम होता म्हणून तेवढी एक विनंती आहे की जर समजा मुख्यमंत्री म्हणाले एक चार पाच दिवस थोडासा अवधी द्या तरच त्या तारखेत बदल करा अन्यथा बदल करू नका तुम्ही तुमच्या टामवर आणि हो, तुम्ही ज्यावेळेस बसाल जर बसले तर पुन्हा मसा जो पुन्हा भेटायला सुद्धा आम्ही या ठिकाणी येऊ परंतु यातली कारवाई करून येऊ तस बेगर इथं येणार नाही मुख्यमंत्र्यांना दृष्टी जरा पर्सनली आरोपी हो माझ काय नाही पंधरा मिनिटात तेवढी बाहेर पडला होता गाडी घेऊन डबडी गाडी घेऊन बाहेर पडला टोल नाकार दिली खर तर यापूर्वी सुद्धा मसाजोगकरांनी एक आंदोलन उभं केलं होतं आणि त्याचे परिणाम आपण बघितले की कारवाई करावी लागली आंदोलन झाला झालं पण निर्माण पण या आंदोलनामध्ये स्वतः धनंजय देशमुख अथवा संतोष देशमुख यांचं कुटुंबीय सहभागी होतात काय वाटतं की एक घटना जी होती जी महाराष्ट्राने बघितली पण पीडित कुटुंबालाच यासाठी आंदोलन करावं लागतंय आणि तेही अगदी काही दिवसात नाही नाही पहिल्या दिवशी जे आंदोलन झालं फर्स्ट डेला ते म्हणजे गुन्हा दाखल करण्यासाठी झालं बराच कालावधी झाला त्याच्यामध्ये कारण रोष प्रचंड होता ना धनंजय तो ऑटोमॅटिकली आला परंतु आता सुद्धा नाही हे जे मागणे आलेले आहेत त्याच्यावरती सुरुवातीला मी सुद्धा कन्फ्युज होतो काही बाबतीत की बाबा हे जे सह आरोपी करायचे या सह आरोपीमुळं मेन आरोपींना सवलत मिळवणार याच्यावरती विचार करावा लागणारे सरकारी वकिलाची आणि जे सर्वोच्च वकील आहेत त्यांच्याशी सुद्धा चर्चा करावी लागेल तर ती चर्चा सुद्धा मी दोन दिवसामध्ये करून घेतो कारण वाट मोकळी होऊ नये हा सुद्धा त्यातला आमचा हेतू आहे अण्णा तुम्ही जेल प्रशासनाच्या संदर्भामध्ये काही मागण्यांचा उल्लेख केला होता नेमकं काय काय आरोप आणि काय काय जेलमध्ये जेल यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते अशा प्रकारचे याच्यामध्ये तेरा मागण्या आणि त्याचे सीसीटीव्ही सह पुरावे दिलेत वाल्मिकरांना चहा कोण आणून देते जेवण कोण आणून देते काही लोकांना मटण कसं पोहचल मटण आहे ना मटण सुद्धा पोहच केलं जाते अशा प्रकारचे पुरावे आणि हे काय असे तसे नाही पुराव्याच आहे बॅग कोणी उचलत आहे म्हणजे बॅग मोठी बॅग कोण नेऊन देत आहे जेलमध्ये मोठी बॅग थोडी दिली जाते म्हणजे बॅग मधल्या तुम्हाला सवलती जे आहेत सवलती व्ही आय पी सवलती देण्यात येत आहेत आणि त्याचे सीसीटीव्ही मध्ये बंदिस्त झालेले आणि जे कर्मचारी याच्यात जबाबदार असतील ते सर्वचे सर्व सस्पेंड करावे की ग्रामस्थांची मागणी तर ती सुद्धा मागणी मी माझ्या लेटर पॅड वर देणार आहे आणि याच्यात एवढंच नम्रपणे मीडियाला सुद्धा सांगतो की मी फक्त मीडिया समोर बोलत नाही याची प्रत्येक बाब आणि हे मला वाटतं धनंजयला सुद्धा माहिती आहे यातली प्रत्येक बाब मी रेकॉर्ड वरती आणतोय आणि ते असं तसं नाही इकड याच्या त्याच्या लेटरपॅडवर नाही माझ्या स्वतःच्या लेटरपॅडवरती रेकॉर्ड वरती आणत સગ્યા બાબ્યા ઓકે